प्रेक्षक नमस्कार मी मानसी महाराष्ट्रात मेगा पोलीस भरती चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदासाठी पोलीस भरती बेरोजगार युवकांना नोकरीची संधी युवकांसाठी आशेचा किरण कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम होणार राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहे त्यातील महत्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदासाठी भरती करण्याचा निर्णय घेतला राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झाला आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले राज्यातील तरुणांना पोलीस दलात संधी खेड्यातील युवकांना रोजगाराची संधी या बातमीसह इथेच थांबूया मात्र तुम्ही पात्र राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री